APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news. नेत्रशस्त्रक्रिया व रुग्ण तपासणी शिबिराचा 200 रुग्णांनी घेतला लाभ. मूर्तिजापूर येथील महाराष्ट्रीयन हिंदी भाषी समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने दृष्टीधारण आणि अंधत्व निवारण या कार्यक्रमाअंतर्गत इनरव्हील क्लब अकोला व दमानी नेत्र हाय हॉस्पिटल अकोला यांच्या सहकार्याने शहरातील भक्तिधाम सभागृहात आयोजित नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि चष्मा वाटप शिबिराचा लाभ सुमारे 200 रुग्णांनी घेतला. गरज असलेल्या रुग्णांवर अकोल्यातील दमानी नेत्र रुग्णालयात दिलेल्या तारखेनुसार शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. महाराष्ट्रीय हिंदी भाषी समाज बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक रतनलाल महाजन यांच्या अध्यक्षतेखाली या शिबिराचे उद्घाटन दमानी नेत्र रुग्णालयाचे व्यवस्थापक व संचालक सभापती शुक्ला यांनी केले. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष द्वारका प्रसाद दुबे, माजी नगरसेवक इब्राहिम घाणेवाला, माजी नगरसेविका संध्याताई दुबे, सामाजिक कार्यकर्ते कैलास महाजन, माजी नगरसेवक भारत जेठवाणी, डॉक्टर दत्ता पवार, डॉक्टर सौरभ इंगोले, माजी नगरसेवक देवीदास गोडे, डॉक्टर गौरव महाजन, राधा तिवारी, अनिता देवीवर, संभाजी ब्रिगेडचे विभागीय कार्याध्यक्ष संजय गुप्ता, संयोजक अशोक दुबे, जवाहरलाल पातालवंशी, डॉक्टर अर्पण दुबे उपस्थित होते. डॉक्टर दत्ता पवार व डॉक्टर सौरभ इंगोले यांनी गरजू रुग्णांची तपासणी केली. सूत्रसंचालन संजय जयस्वाल यांनी केले. शालिकराम यादव, पप्पू शुक्ला, रमेश गुप्ता, संतोष दुबे, जगदीश कुंभेकर, शिवदास तिरकर, अनंता पांडे, सदन दुबे, विशाल गुप्ता, प्रेम गुप्ता, जवाहरलाल पातालवंशी, मुन्ना गुप्ता, गजानन दुरतकर, हरिप्रसाद दुबे, दीपक हांडे, डॉक्टर प्रवीण पालिवाल, डॉक्टर पातालवंशी, डॉक्टर पवन पातालवंशी, अशोक वाघ, नितीन उपाध्याय, पत्रकार प्रकाश श्रीवास, रोहित सोळंके, अजय प्रभे यांनी आयोजनात पुढाकार घेतला.